जय जय रघुवीर समर्थ. माझे नाव प्रियांश प्रतीक रेळेकर. माझ्या शाळेचे नाव रोटरी प्राथमिक शाळा मलकापूर, तालुका कराड, जिल्हा सातारा. श्लोक क्रमांक 2. मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. रामदास स्वामी यांनी मनाला सज्जन अशी उपमा दिली. ते म्हणतात जे हे सज्जन मना, तू नेहमी भक्ती मार्गाने गेले पाहिजे, म्हणजे श्रीहरी तुला सहज पावतील. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, म्हणजे जनी म्हणजे जगामध्ये आणि निंद्य म्हणजे ज्याची निंदा होते ते सर्व आपण सोडून द्यावे. आणि जनी वंद्यते सर्व भावे करावे, म्हणजे वंदनीय म्हणजे जे काही चांगल्या गोष्टी आहेत त्याचा आपण स्वीकार करावा. हे सज्जन मना, तू नेहमी ईश्वर भक्ती करत राहा, म्हणजे श्रीहरी किंवा ईश्वर तुला नक्की प्राप्त होईल. आणि जे काही निंदनीय आहे त्याचा तू त्याग कर आणि जे काही वंदनीय आहे त्याचा तू स्वीकार कर आणि भक्ती मार्गावर यश कसे मिळवायचे, हे भक्ती मार्गावर यश कसे मिळवायचे त्यासाठी मनापासून भक्ती केली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.